एक होता कार्व्हर याचं आपलं जे अभिवाचन चालू आहे त्यातील गंगा आली रे अंगणी या आपल्या प्रकरणातील पेज नंबर एकशे आठ पर्यंत आपलं झालेलं आहे. तिथून पुढचं आपण आता बघूया. प्राध्यापक कार्व्हरांच्या मोहक साधेपणानं, घरगुती वागण्यानं दक्षिणेच्या शेतकऱ्याला ते आता परके वाटत नसत. शेतकरी वर्ग त्यांचा चाहता बनला. एवढ्या मोठ्या प्राध्यापकाचं, कृषी तज्ञाचं बोलणं वागणं किती साधं आणि सहज असतं याचंच साऱ्यांना अप्रूप वाटे. हे फिरतं प्रदर्शन गावोगाव जाई. हातगाडीवर वस्तू मांडणं, पुन्हा खोक्यात भरणं इत्यादी सारी कामं ते जातीनं करत. कोणी खोडसाळपणे एखादी वस्तू पळवू नये वा तिचा गैरवापर करू नये म्हणून ते जागरूक असत. शिवाय या खबरदारी मागे आणखीही एक कारण होतं, ते स्वतः टस्किगी संस्थेचे प्रतिनिधी म्हणून वावरत. त्यामुळे प्रदर्शनावर वैयक्तिक मालकी न दाखवता संस्थेचं कार्य म्हणून ते प्रदर्शनाची देखभाल करत. ज्यांना त्यांच्या कृषी उत्पादनाविषयी उत्सुकता असे ते आपला जुना रिवाज मोडून प्राध्यापक कार्व्हरना आमंत्रित. याचा परिणाम म्हणजे निग्रोंच्या सावलीलाही मज्जाव असणाऱ्या ठिकाणी त्यांचा शिरकाव झाला. या फिरत्या शाळेच्या धकाधकीत हातभाव हातभार लावणारा एक चांगला विद्यार्थी हाताखाली तयार झाला. टॉमस केबल, म्हणजेच पुढे पहिला निग्रो फील्ड एजंट म्हणून नावाजला गेलेला टी एम कॅबल हा प्राध्यापक कार्व्हरांच्या हाती कसा लागला त्याची वेगळीच कथा आहे. टॉमस कॅबलचा थोरला भाऊ विली हा आधीपासूनच टस्किगी शाळेत होता. त्याच्या बरोबरीने शिकण्यासाठी टॉमस जॉर्जियातील दोनशे मैलांवरच्या अथेन्स गावाहून आईबाप सोडून पळून आला. वास्तविक विलीनं त्याला कळवलं होतं, टस्किगीत फिरकू नकोस, इथं देवीची साथ आहे. पण असल्या छोट्या साथीला म्हणजे स्मॉल पॉक्स काय भ्यायचं म्हणून टॉमस आलाच. तो आला तेव्हा देवीनं पछाडलेली विली शेवटचा घटका मोजत होती. शेवटची तरी भेट झाली. विली म्हणाला, माझं इथंच दफन कर, तू आता इथेच राहा आणि जे काय करायचं तू ठरवशील त्यात दुसरा कोणी वरचढ होऊ शकणार नाही इतकं यश मिळव. भावाच्या मृत्यूनं हळवा व्यथित झालेला टॉमस सुकाणू नसल्यागत भटकताना प्राध्यापक कार्व्हरांच्या नजरेस पडला. त्यांनी हळूवारपणे त्याची हकीकत समजूत घेतली. विचारलं, तुला शेती करायला आवडेल का? हम्म. शेती तर कसली, यापूर्वी त्याचा भाऊ विली इथं शिकत होता तसं काही केश करतन किंवा लोहारकाम सुतारकाम असं काहीतरी शिकावं असं त्याच्या मनानं घेतलं होतं. प्रथम दर्शनीच हा गंभीर आणि दणदणीत तब्येतीचा मुलगा प्राध्यापक कार्व्हरांच्या मनात भरला होता. त्यांनी फिरून विचारलं, बरं तर मग तुला कृषी विद्या शिकायला आवडेल? बाप रे, बरीच अवघड विद्या दिसते, नाव चटकन उच्चारता येत नाही, कसली का असेना शेती करण्यापेक्षा बरी. टॉमसने विचार केला आणि म्हणाला, हो, मला असंच काही वेगळं शिकायचंय, कृषी विद्या. आणि त्याला या होकाराचा पुढे कधीच पश्चाताप वाटला नाही. प्राध्यापक कार्व्हरांच्या हाताखाली शेती शिकणं हे नेहमीच्या शेतावरच्या हमालीपेक्षा खूपच वेगळं होतं. कसं आणि काय याबरोबरच का विचारणारा हा विद्यार्थी फिरत्या शाळेच्या कार्यात प्राध्यापक कार्व्हरांना खूप उपयोगी पडला. सडसडीत बांध्याचे कार्व्हर आणि दणकट टॉमस या जोडीला न ओळखणारा त्या परिसरात सापडणं कठीण होतं, कारण जिथे खटारा सुद्धा जाऊ शकत नसे अशा आडगावातही आपलं सामान खेचरावर लादून डोंगर टेकड्या ओलांडून ते दोघे पोहोचत. प्राध्यापक कार्व्हरांच्या भगीरथ प्रयत्नाने दक्षिणी शेतकऱ्याच्या अंगणात गंगा अवतरली. ज्ञानाची गंगा, समृद्धीची गंगा. त्यांच्या या दौऱ्यांनी अमेरिकेच्या दक्षिणी प्रदेशाचा संपूर्ण कायापालट झाला. त्यांचं जीवनमान उंचावलं. प्राध्यापक कार्व्हर यांच्या फिरत्या कृषी विद्यालयाने दक्षिणेच्या जीवनात अभूतपूर्व क्रांती केली. दक्षिणेची मान उंचावली. डॉक्टर वॉशिंग्टननी आपल्या सहकार्याच्या कामगिरीचं अभिनंदन केलं. इतर देशातही त्यांच्या या कार्यक्रमाचे पडसाद उमटले. रशिया, पोलंड, चीन, जपान, हिंदुस्थान, आफ्रिका या देशातून लोक त्यांच्या फिरत्या कृषी विद्यालयाची माहिती घेण्याकरता येऊ लागले. स्वतःच्या देशाच्या संदर्भात या उपक्रमाचा उहापोह करू लागले. ठिकठिकाणाहून त्यांना व्याख्यानासाठी बोलावणी येऊ लागली. त्यांच्या बुद्धिकौशल्याने आणि मूलगामी संशोधनाने सारं जग स्तिमित झालं. टस्किगीला तिच्या कष्टाचं फळ मिळालं. शाळेची भरभराट होऊ लागली. शाळेबरोबर गावही बाळसं धरू लागलं. माणसांची आणि सामानांची आयात निर्यात वाढू लागली. टस्किगी स्टेशनवर उतरवलेला माल टस्किगी शाळेपर्यंत पोहोचवण्याची यातायात टाळण्यासाठी जवळच्या चेहा स्टेशनपासून टस्किगी शाळेपर्यंत नवा लोहमार्ग टाकण्यात आला. आपली स्वप्न प्रत्यक्षात उतरवणाऱ्या या कर्तव्यरत सहाय्यकाला डॉक्टर वॉशिंग्टननी पगारवाढ देऊ केली, पण निस्पृह प्राध्यापक कार्व्हरनी ती नाकारली. जास्त पैसे घेऊन मी काय करू?
तेही खरंच. सारी धरतीच ज्याची, चार भिंती बाहेर आपला संसार, त्याला काय हवं असणार? डॉक्टर वॉशिंग्टन आपल्या ठिकठिकाणच्या व्याख्यानातून आपल्या या निस्वार्थी निगर्वी सहकार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करत असत. या देशाने जन्माला घातलेल्या काही पुरुषोत्तमांपैकी श्री कार्व्हर हे एक आहेत. आम्हाला आणखी असे अर्धा डझन कार्व्हर लाभले तर? फिरत्या कृषी विद्यालयाची सुरुवात करून समाज प्रबोधनाचा नवा पायंडा पाडण्यात आपण यशस्वी झालो. याबद्दल प्राध्यापक कार्व्हरना नेहमी कृतार्थ वाटे. माझ्या आयुष्यातील महत्वाची कामगिरी असा ते आपल्या फिरत्या शाळेचा उल्लेख करीत. त्यांच्या हरित क्रांतीने दक्षिणेकडच्या दरिद्री शेतकऱ्यांचं जीवन उजळून निघालं. त्यांच्या आयुष्याला नवा अर्थ लाभला. या फिरत्या कृषी विद्यालयाचा विस्तार पुढे खूप वाढला. एकोणीसशे अठरा मध्ये अलाबामा सरकारनं या कामासाठी एक मोठा ट्रक दिला. या फिरत्या शाळेचं महत्व शेतकऱ्यांना एवढं जाणवलं होतं की कालांतराने जेव्हा हा ट्रक अतिवापराने निरुपयोगी झाला तेव्हा त्यांनी वर्गणी काढून पाच हजार डॉलर्स उभे केले आणि शाळेला नवा अधिक मोठा ट्रक विकत घेऊन दिला. अमेरिकेचा हा आग्नेयेकडचा प्रदेश एकेकाळी खनिज संपत्ती, मनुष्यबळ व वनसंपत्ती या बाबतीत नशीबवान होता. आता तो आपल्या कर्तबगारीने दरिद्री झाला होता. त्यात वंश वर्ण भेदाच्या झगड्यांची भर. लोकांनी या समृद्ध प्रदेशाच्या नैसर्गिक सुपीकतेची उपेक्षा केली. सुजल सुफल भूमीला वंध्यत्व आणलं. अशा वेळी केवळ आपल्या बांधवापुरतंच आपलं काम मर्यादित न ठेवता साऱ्या दक्षिणेच्या अडचणी लक्षात घेऊन प्राध्यापक कार्व्हरनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली. दक्षिणाला स्वयंपूर्ण बनवण्याच्या दृष्टीने ते संशोधन करत राहिले. आपली प्रयोगशाळा त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात घरात नेली. प्राध्यापक कार्व्हरांची समाजसेवा स्थलकालाच्या बंधनांपासून मुक्त होती. त्यांना खाजगी आयुष्य असं उरलंच नव्हतं आणि तसं ते उरू नये, आपल्या अखंड समाजसेवेत बाधा येऊ नये म्हणून ते अविवाहित राहिले होते. त्यांच्या बांधवांना त्यांची गरज होती. ती मौज मजेसाठी नव्हे, आपलं जीवनमान सावरण्यासाठी. आपल्या या कर्तृत्ववान प्राध्यापक कार्व्हरनी कधीच कसूर केली नाही. अमेरिकेतील यादवी युद्धाच्या वेळी म्हणजे अठराशे एकसष्ट मध्ये निग्रोतील साक्षरता प्रमाण तीन टक्के होतं आणि एकोणीसशे दहा साली ते सत्तर टक्के झालं. या प्रगतीवर डॉक्टर वॉशिंग्टन आणि कार्व्हर समाधानी नव्हते. शिक्षणाबाबत नवे नवे प्रयोग चालूच होते.
आपला अभ्यासक्रम संपवून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना डॉक्टर वॉशिंग्टन नेहमी उपदेश करत असत. तुम्ही जिथून आलात तिथेच परत जा. पैसे मिळवण्यासाठी नोकरीचा शोध घेण्यात वेळ दवडू नका. पैसा न मिळाला तरी विनावेतन काम करा, पण कामाची संधी सोडू नका. आपल्या प्राचार्यांचा हा उपदेश प्राध्यापक कार्व्हरही शिरोधार्य मानत. सुट्टीचा उपयोग शेती सुधार योजनेचा वेग वाढवण्यासाठी करत. अशाच एका सुट्टीत त्यांनी अलाबामातील अळंबीवर लेख लिहून कृषी खात्यातर्फे भरवल्या गेलेल्या राष्ट्रीय प्रदर्शनात अळंबीचे शंभर नमुने पाठवले. औषधी वनस्पतींवरील संशोधन प्रसिद्ध केलं. रोगनिवारक वनौषधींची जंत्री प्रसिद्ध केली. दुसऱ्या सुट्टीत पॅन अमेरिकन मेडिकल काँग्रेसचे कोलॅबोरेटर म्हणून ते वॉशिंग्टनला दाखल झाले. तिथे अमेरिकेतील औषधी वनस्पतींची सूची तयार करण्याचं काम चालू होतं. या सूचीसाठी प्राध्यापक कार्व्हरांनी दिलेली काही नावं तेथील तज्ज्ञांना संपूर्णतः अपरिचित होती. नावही माहीत नव्हती, पण गुण कुठून माहीत असायला. इथं आता हे प्रकरण संपलं. पेज नंबर एकशे बारा.